लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
एनडीसी डायग्नोस्टिक सेंटरतर्फे वाहतूक पोलिसांसाठी आरोग्य शिबिर, 15 ते 18 जानेवारी या कालावधीत नियोजित शिबिराचं आयोजन. nashik येथे एनडीसी डायग्नोस्टिक सेंटरच्या वतीनं nashik शहर वाहतूक शाखेचे वाहतूक पोलीस व अधिकाऱ्यांसाठी सर्वसमावेशक आरोग्य शिबिराचं आयोजन. एक महत्त्वाचा उपक्रम म्हणून एनडीसी डायग्नोस्टिक सेंटर nashikने आपल्या अधिकाऱ्यांचे आरोग्य सुनिश्चित करण्याच्या उद्देशाने nashik शहर वाहतूक विभागाचे आरोग्य शिबिर यशस्वीपणे सुरू केलं आहे. या शिबिरात वाहतूक व्यवस्थापनाच्या मागणीच्या क्षेत्रात काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचे एकूण आरोग्य आणि फिटनेस वाढवण्यावर भर दिला जातो. शिबिराच्या उद्घाटनाच्या दिवशी प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या आरटीओ युनिट क्रमांक 1 आणि युनिट क्रमांक 4 मधील 82 अधिकाऱ्यांची बॅटरी आरोग्य तपासणी करण्यात आली. nashik शहर पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मुख्यालय वाहतूक डीसीपी श्री चंद्रकांत खांडवी आणि शहर वाहतूक सहाय्यक पोलीस आयुक्त श्री सचिन बारी यांनी या उपक्रमाचं नेतृत्व केलं आहे. या युनिटमधील अधिकाऱ्यांचा सहभाग आणि उत्साह या आरोग्य केंद्रित प्रयत्नांची आशादायक सुरुवात आहे. पुढील 3 दिवसात सर्वसमावेशक आरोग्य शिबिरात nashik शहरातील चारही वाहतूक युनिटमधील एकूण 260 अधिकारी सहभागी होणार आहेत. 15 ते 18 जानेवारी 2024 या कालावधीत नियोजित या शिबिराचे उद्दिष्ट अधिकाऱ्यांच्या आरोग्य मेट्रिक्सचे मूल्यांकन करणे आणि त्यात सुधारणा करणे हा आहे. तीन चाचण्यांद्वारे आरोग्य चाचण्यांमध्ये pulmonary function test PFT, body mass index BMI मोजमाप आणि रँडम ब्लड शुगर चाचण्यांचा समावेश होतो. या चाचण्या अधिकाऱ्यांच्या आरोग्याचा समग्र दृष्टिकोन देण्यासाठी श्वसन कार्य, शरीराची रचना आणि रक्तातील साखरेची पातळी यासारख्या महत्त्वाच्या बाबींवर लक्ष ठेवण्यासाठी डिझाईन केल्या आहेत. या उपक्रमामागील प्रेरक शक्ती डीसीपी श्री चंद्रकांत खांडवी यांनी विभागातील कर्मचाऱ्यांच्या हितासाठी बांधिलकी व्यक्त केली. रिपब्लिकन वार्तासाठी विशेष प्रतिनिधी आनंद दाभाडे, nashik.